नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. विधानसभा निवडणुकीत गेमचेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेतून सरकार आता महिलांना बाहेरचा रस्ता दाखवत आहे. सरकार 20 लाख शेतकरी महिलांच्या लाभाला आता कात्री लावणार आहे. या सर्व महिला नमो शेतकरी महासन्मान योजना आणि थेट लाभ हस्तांतर योजनेचा लाभ घेणार आहेत. मात्र या महिलांना सरसकट लाडकी बहीण योजनेतून वगळलं जाणार नाही. तर लाडकी बहीण योजनेतून वर्षाला 18,000 रुपये मिळणार आहेत. पण ज्या महिला नमो शेतकरी महासन्मान योजनेतून वर्षाला 6,000 रुपये घेतात, हे वर्षाला मिळणारे 6,000 रुपये लाडकी बहीण योजनेच्या 18,000 रुपयांमधून वजा केले जाणार आहेत. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून केवळ 12,000 रुपये मिळतील. तसंच थेट हस्तांतर योजनेतून पैसे मिळत असतील तर तेही लाडक्या बहीण योजनेतून मिळणाऱ्या 18,000 रुपयांमधून वजा केले जाणार आहेत. पण ज्या महिला नमो शेतकरी सन्मान योजना आणि थेट लाभ हस्तांतरण योजनेसोबतच केंद्राच्या PM किसानचाही लाभ घेतात त्यांचं काय होणार याबद्दल अजून स्पष्टता नाही. मात्र जास्तीत जास्त महिलांना या योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवायचा हे सरकारनं ठरवलेलं आहे. याबाबत सरकारकडून देखील संकेत मिळत आहेत. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेच्या आदेशामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना अन्य योजनेतून लाभ घेतलेल्या रकमेच्या वरील रक्कम लाडकी बहीण योजनेतून देण्यात येणार आहे. त्यासाठी आम्ही कृषी विभागाशी समन्वय साधून पुढील कार्यवाही करू. राज्यातील ज्या महिलांच्या नावावर शेती आहे त्या महिलांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ मिळत असतो. तसंच विविध योजनांमधून थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटीतून लाभही मिळत असतो. या महिला आता सरकारच्या रडारवर आल्या आहेत. मग या महिला किती आहेत? तर राज्यातील 10,90,000 महिलांनी थेट लाभ हस्तांतरण योजनेतून लाभासाठी अर्ज केले आहेत. त्यापैकी 1,72,000 महिलांना डीबीटीतून प्रत्यक्ष लाभ मिळाला आहे. लाभ मिळालेल्या या 1,72,000 महिला रडारवर आल्या आहेत. त्यापैकी ज्या महिलांना जास्त लाभाचे फायदे मिळाले त्यांना योजनेतून वगळण्यात येणार आहे, तर कमी लाभ मिळालेल्या महिलांना फक्त फरक मिळणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू करण्यात आली. ज्या महिलांनी नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ घेतला आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला अशा महिला देखील रडारवर आलेल्या आहेत. नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी राज्यातील 19,20,000 महिलांनी अर्ज केलेले आहेत. त्यापैकी 18,18,000 महिलांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे मिळतात. आता नमो सन्मानचे वर्षाला 6,000 रुपये मिळतात. हे वजा करून या महिलांना 12,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच लाडकी बहीण योजनेतून वर्षाला 18,000 नाही तर 12,000 रुपयेच मिळणार आहेत. आता नमो शेतकरी सन्मान योजना ही राज्याची आहे. केंद्राची PM किसान योजनेतून महिला शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळत असतात. मग PM किसानचे 6,000 वजा केले जातील का याबाबत मात्र अद्यापही स्पष्टता नाही आहे. पण जर सरकारनं असा निर्णय घेतला तर नमो शेतकरी सन्मान आणि PM किसान या दोन्ही योजनेतून वर्षाला 6-6 हजार रुपये याप्रमाणे 12,000 रुपये घेणाऱ्या महिलांना लाडक्या बहीण योजनेतून केवळ वर्षाला 6,000 रुपयेच मिळतील. आता तसेच ज्या शेतकरी महिला थेट लाभ हस्तांतर आणि नमो शेतकरी सन्मान या दोन्हींचा लाभ घेत असतील त्या महिलांचे काय होणार याबाबत देखील अजून सरकारनं स्पष्टता दिलेली नाहीये.
पण थोडक्यात काय तर सरकारला काहीही करून आता लाडकी बहीण योजनेतून जास्तीत जास्त महिलांना बाहेर काढायचंय असंच दिसतंय. कारण लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर सरकारनं निवडणुकीत मास्टर स्ट्रोक म्हणून लाडकी बहीण योजनेचा वापर केला. निवडणुकीमुळे येईल तो अर्ज स्वीकारून महिलांच्या खात्यात मतदानाच्या आधी 5 महिन्यांचे पैसे जमा केले होते. याचा मोठा फायदा झाला होता. विधानसभा निवडणुकीआधी कोणतेही निकष न लावता 2,63,000 महिलांचे अर्ज स्वीकारण्यात आले होते. यापैकी 2,52,00,000 महिलांना पात्र ठरवण्यात आलं, तर 5 हप्त्यांचे 2,46,00,000 महिलांच्या खात्यावर 7,500 रुपये जमा करण्यात आले होते. नुकताच डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आला. आज अखेर 21,600 कोटी रुपये महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. पण वाढता आर्थिक बोजा सरकारला आता हाताळता येत नाहीये. त्यामुळे या पुढच्या काळात नियम आणि अटींवर बोट ठेवून सरकार जास्तीत जास्त महिलांना या योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवणार आहे हे जवळपास निश्चित आहे. कारण ज्या मध्य प्रदेशने सर्वात आधी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि आपण त्यांच्याकडून ही योजना घेतली, त्या मध्य प्रदेशमध्ये आता केवळ 12% महिलाच योजनेमध्ये कायम आहेत. बाकीच्या महिलांना मध्य प्रदेशने योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवला आहे. आपल्याकडेही हेच होणार आहे. त्यामुळं या पुढच्या काळात आणखी महिला वगळल्या जाणार हे मात्र निश्चित आहे. थोडक्यात काय तर निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेला आता सरकारनं नियम आणि अटींची कात्री लावली आहेत आणि या कात्रीत अनेक महिला सापडत आहेत आणि त्या महिलांना हळूहळू पुढच्या टप्प्यामध्ये या योजनेतून बाहेर केलं जाणार आहे याची दाट शक्यता आहे आणि सरकारच्या पातळीवर अशी चर्चा देखील आहे. आता एकूणच लाडक्या बहीण योजनेविषयी जे काही सुरू आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.